सिडकोचं घर घेणाऱ्यांना खुशखबर मिळण्याची शक्यता आहे. सिडको जून महिन्या अखेरीला 22,000 घरं विक्रीसाठी उपलब्ध करणार असल्याचं समजतंय. नव्या सोडतीमध्ये 22,000 घरांमध्ये वाशीसह जुईनगर, Kharghar, Taloja, Dronagiri इथल्या घरांचा समावेश आहे. विशेष म्हणजे मागील गृह योजनेतील शिल्लक राहिलेल्या 16,000 घरांचा सुद्धा यात समावेश केला जाणार आहे. वाशी, जुईनगर कुठलीही घरं असतील सिडकोच्या लॉटरीतली त्या ठिकाणांची नावं बघा. Kharghar, Taloja, द्रोणागिरीमध्ये सुद्धा घरं असतील. जून महिन्याच्या अखेरीला सिडकोची लॉटरी निघण्याची शक्यता आहे. लॉटरी जवळपास 22,000 घरं विक्रीसाठी उपलब्ध होण्याचा अंदाज वर्तवला जातोय. सर्वसामान्यांचं घराचं स्वप्न या लॉटरीतून पूर्ण होणार का ही लॉटरी निघाल्यानंतर कळेल.